कोरेगाव इनरव्हील क्लबच्या अध्यक्षपदी सुधा महादेव मोरे, सचिवपदी नलिनी पांडुरंग बर्गे यांची निवड. कोरेगाव इनरव्हील क्लबच्या दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या वर्षासाठी अध्यक्षपदी सुधा महादेव मोरे, सचिवपदी नलिनी पांडुरंग बर्गे यांची नुकतीच निवड झाली आहे. क्लबच्या मावळत्या अध्यक्ष स्वाती विनायक बर्गे, मावळत्या सचिव मनीषा भरत भोसले आदी पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत नुकत्याच झालेल्या क्लबच्या बैठकीत पुढील वर्षासाठी क्लबच्या नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवडी सर्वानुमते करण्यात आल्या. त्यात अध्यक्षपदी सुधा मोरे, सचिवपदी नलिनी बर्गे, उपाध्यक्षपदी दीपावली प्रशांत पाटील, ट्रेझररपदी संजीवनी चंद्रकांत मोरे, I S ओपदी रोहिणी अनिल बर्गे, एडिटरपदी मनीषा जयंत आडके, एक्झिक्युटिव्ह कमिटी सदस्यपदी प्रतिभा प्रभाकर बर्गे, वैशाली विजय खटावकर, पद्मा शिवाजी भोसले, उज्ज्वला प्रमोद बर्गे, अर्पणा संतोष चिनके, प्रोजेक्ट सल्लागारपदी शशिकला मनोज ओसवाल, सदस्यपदी विजया हनुमंतराव बर्गे, जयमाला युवराज बर्गे, सीमा रमेश भंडारी, सोना मुरली वेल्या वेट्टील, मोनिका दर्शन भंडारी, आरती उमेश माने, सुषमा मनीष निकम, प्रीती प्रदीप धोंगडे, पूनम सचिन सावंत, सुषमा संजय येवले, वैशाली महेश डोईफोडे, संजना डोटाळ यांची निवड करण्यात आली. सुधा मोरे या क्लबच्या संस्थापक अध्यक्ष आहेत. त्यांनी आजवर क्लबमध्ये विविध पदावर काम करत क्लबचा नावलौकिक वाढवण्यात योगदान दिले असून नलिनी बर्गे याही क्लबच्या माजी अध्यक्ष असून त्यांनीही क्लबमध्ये विविध पदावर काम करून क्लबचा नावलौकिक वाढवण्यास योगदान दिले आहे. कोरेगाव इनरव्हील क्लब गेली तेरा वर्षे कार्यरत असून यंदा क्लब चौदाव्या वर्षात पदार्पण करत आहे. क्लबने आजवर महिला, बालके, ज्येष्ठ नागरिक आदी विविध घटकांशी निगडीत सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, आरोग्यविषयक विविध उपक्रम राबवून नावलौकिक मिळवला आहे. क्लबने इनरव्हील क्लबच्या पातळीवर विविध सन्मान प्राप्त केले आहेत. क्लबचे पदाधिकारी, सदस्यांनीही अनेक बक्षिसे प्राप्त केली आहेत. क्लबच्या नूतन पदाधिकाऱ्यांचा लवकरच पदग्रहण समारंभ होणार आहे. नवीन.